सर्वांना नमस्कार. आज आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूयात. खाण्याचा सोडा म्हणजे काय? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर खाण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शेतकऱ्यांचा असूड या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर शेतकऱ्यांचा असूड या ग्रंथाचे लेखक ज्योतिबा फुले हे आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या 23 जोड्या असतात. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर एक अश्वशक्ती म्हणजे 746 वॅट. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या ही 288 आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदी उगम पावते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला परिवलन असे म्हणतात. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून यवतमाळ या जिल्ह्याला ओळखले जाते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी हा शेकरू आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे उभारण्यात आला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प हा तारापूर येथे उभारण्यात आला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. नागालँड या राज्याची राजधानी कोणती? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर नागालँड या राज्याची राजधानी कोहिमा ही होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर देशातील पहिला केबल रेल्वे पूल हा अंजी या नदीवर उभारण्यात येत आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यावे. अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.